ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी दत्तावधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले मज विस्तारोनी, अद्यापि न ध्याय माझे मनु आणि आवडी होतसे. तुवा प्रश्न केलासी संतोष माझ्या मानसी, उल्हास होतो सांगावयासी. गुरुचरित्र कामधेनू पुढे वाढला अनंत महिमा, सांगता असे अनुपमा. श्री गुरु आले गानगा ग्रामा, राहिले संगमी गुप्तरूपे. तया ग्रामी विप्र एक राहत असे दरिद्री देख, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तता असता दारिद्र दोषी, असे एक वांज महिषी, व्यसन घालती ती एसी दंतहीन तिरुद्ध. वर्तता असता एके दिवशी न मिळे वरू ब्राह्मणासी, घरी असे वांज महिषी नेले नाही मुक्तिकेसी. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी, विप्र गेला याचकवृत्तासी, वनिता त्याची असे घरी असे. श्री गुरु आले भिक्षेप्रत, पतिव्रता आली धावत, साष्टांग करी दंडवत करीती झाली तयावेळी. उत्तम ध्यान घर बहत उत्तम ध्यान घरी बहत घेऊन येती पती त्वरित. श्री गुरु बैसा म्हणत पिढे घातले बैसावया. श्री गुरु म्हणती तेसी तुझ द्वारी असता महिषी, क्षीर का हो न घालीसी भिक्षेसी. नाही वरी नाही वरू म्हणून या विप्रवनिता करी नमन. वांज महिषी दंतहीन गाभा न वाचे कवने परी, रेडा म्हणून पोषितो. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या बोल आम्हासी, त्वरित जाऊनी महिषीशी आणि दोहोनी क्षीर आम्हा. ऐकूनी श्री गुरु वचन विप्रवनिता जाता क्षण, क्षीर दंभली संतोषन. पात्रे दोन भरली तये वेळी, क्षीर अग्नित तापवूनी घेऊनी आली क्षीर भरण. श्री गुरुनाथे केले प्राशन, अति संतोष करुनिया. संतोषिनी गुरुमूर्ती वर देती अति प्रीती, तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहे निरंतर. श्री गुरु गेले संगमासी, वार्ता पसरली महिषीशी, कळली तया राजास. कुमसी नामे ग्रामासी होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नामेसी, तीन वेद जाणतसे नित्यमानस पूजा करी. ध्यानी सदा नरहरी, ऐकिले त्याने गाणगापुरी. असे नृसिंह सरस्वती ऐकून राजा संतोषला. नाना अलंकार करिता झाला, हत्ती अश्व पायदळा शृंगार केला तये वेळी, समारंभ केला थोरू. पालखीत बैसले श्री गुरु, नाना परिवाद्य गजरू करुनिया निघाले. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया कुमसी ग्रामा येती, त्रिविक्रम भारती करीत होता मानस.